बघा, कैवाडी लग्नाचं निमित्त करून गेली माझ्यापासनं. म्हणती लग्नाला चालली, हिच्या पोटात दुखतंय. आणि कशाच्या लग्नाला गेली? ह्याचं घर त्याचं घर धुंटी या. एकदा जाते त्या गणेश दादाच्यात, एकदा जाते स्वाती ताईच्यात, रातची सकट आव फिरती या. असली कसली बाय आहे ही? लग्नाला गेली ती का फिरायला गेली ती, मला सांगा तुम्ही. माझंच तोंड दिसतंय. जिती म्हणता हिला लग्नाला गेलेलं बघवना, ही करना ती करना. आणि ही अशी लग्नाला गेली, तिथं करू लागाय गेली आईला का फिराय गेली गाव? सांगा बरं तुम्ही मला. हा, लग्नाला गेलेला माणूस लग्नाला जात की ही जगात फिरायला जाते का? नवरा बायकोला तेवढंच पाहिजे. भाऊजीला बी 4 दिवस झालं जाऊन, घरीच जनावर चित्रा दिसत नाही ती का? हा, किती वाटा वाटा बोलायचं तरी बी त्यांना कळना. तिला तीच पाहिजे होतं नवऱ्यानं माझ्या संग फिरायला. आणि नवऱ्याला वाटतं बायकोनं माझ्या संग फिरावं. आणि इथं कोणी जित्राब जनावर राखावी ती? हा, बांधकाम बांधून गेली, पाणी सकट माराय नाही ती की. इथं भाऊ माझ्याच नावानं बोंबालतो या, पाणी मारना पाणी मारना. माझं काय म्हणलं पाणी मारायचं? मारा नाही रे बसा. मी चपात्या भाकरी कालवण घर घालते एवढंच बघा मेहरबानी. नाही मला काय करायचं या, मी पाणी मारत नाही. माझ्यावर तिरगी मिरगी येते या. भाऊ जायला आणि भावाला लावलं फिरायला गाव आणि माझ्यापाशी कालवा करत बसते या. तिथं काम नगून तिथं नगून जनावराचं करते, घरचं स्वयंपाक करते, कारले केलं, चपात्या केल्या. ती गेली म्हणून आपल्या पोटाला लागत नाही बी, आपण खायचं. तिला वाटतं काय हिला येत नाही, तुझ्यापेक्षा मस्त चांगलं चुंगलं करून खाईल. तुला काय वाटतं? तुला स्वयंपाक येतो मी. नुसतं ही केलं या. स्वातीताईच्यात गेली, स्वातीताईने व्हिडिओ बनवला. रात्री 12 वाजता बाई तिथं गेली बघा ही. हा, गेली आई बापाच्यात काम करावं. लेकरं ठेवले तीन पोरी अजून आणि एक पोरगी घेऊन फिरते ती या. काय नवरा बायकोला लाज आहे का सांगा बरं तुम्ही. मला काय असलं पटत नाही. आपण ज्याच्यात गेलोय तिथंच राहावावं, यावावं महागारी, नाही लग्ना दिवशी जावावं. मी नुसती म्हणली लग्ना दिवशी जात राग आला. आणि स्वाती ताईला सांगते, स्वाती ताई म्हणते त्या पूजा ताईला घेऊन यायचं नाही का? हा, तिला घेऊन यायला तीच माझ्या संग भांडणं करते, भावाच्या लग्नाला जाऊ नको. अगं जाऊ नको म्हणलेलं तुला राग आला आणि तू अशी गाव गाव फिरायला लागलीस. काय तुला बोलावं तर काय माणसानं? हा, तुला काय वाटतं का नाही काय? गणेश दादाच्या बी तिकडं गेली, गणेश शिंदेची तिकडं. हा, गावच नुसती फिरतो आणि म्हणती मला जत्रेला जायचंय, शेवटचा दिवस आहे, पाया पड नका देवाच्या पाया, मला काय तसं नाही, पडनाच पडली. पण हिनं फिरायची काय गरज आहे का सांगा बरं तुम्ही. गेलोय आपण आई बापाच्यात लग्नाला म्हणल्यावर लग्नाचंच काम करू लागावं, बसावं, बोलावं. ही रात्रभर फिरायची, इरभर फिरायची, काम काय करायची मग ती? हा, त्या आईच्या जीवाला ताप होई तिच्या, लेकरं बाळा तिथं सोडून त्यासनी आंघोळ्या घालायच्या, जेवाय घालायचं, स्वयंपाक करायचा. मग हिथंच नव्हती का बरी? हिथं काम लागत होतं. गेली सॉंग करून पळून, दिराला आपलं ही करून, भाऊजी भाऊजी गोड बोलून, भाऊजीला कामाला लावून, हिथं कामाला झुपून गेली गोड बोलून. काय तिला निम्म अर्ध सामान इथंच ठेवून गेली पुरींच्या नटा पटायचं. भाऊजी, पुरींचं नटा पटायचं राहिलंय का अजून? फोन करून विचारते भाऊजीला. हा, आणि भाऊजी म्हणजे नाही तिथं आहे का बघ. मला काय बघायची गरज आहे या? बघा की स्वतः सांगितलंय भाऊजाईनं तुम्हाला तर. निस्ती कधी जायला कवा नाही, स्वतःच्या नीट पिशव्या सकट भरून नेल नाही त्यानी, ठेवून जाते निम्म अर्ध इथंच. तिला वाटतं कवा जायला कवा नाही, ह्या बाईच्या पुढनं गेली तर बरं होईल, नाहीतर बाय परत फिंदा घालून बसेल, म्हणून चटदिसनं हारली आणि इथं सामान निम्म अर्ध ठेवून गेली. काय करायचंय? मस्त ही होत या पोरग सारखं मोनी गुडिया दिदिया बाप आणू म्हणतोय, पण इथं लेकरच नाही ती. अव गेल्यापासून फोन सकट लावला नाही की. हा, एवढी मायाची आहे ती ही. आणि म्हणते ती, बापू मी तुझी माया करतो हाय ना, मी तुला ड्रेस आणतो हाय ना. कशाचं मायाची आहे ती? फोन करून सकट बोल नाही ती की बापू जेवला का, खाल्लं का, पिल्लं का म्हणून. हा, एवढी मायाची आहे ती बी. पोरीसनी सकट तिकडे गेल्या ते त्या पाक येड्या झाल्या त्या या. बापू हाय, ताय हाय, आबा हाय. काय नसते तर आबा बापू साठी तर फोन लावायचा नाही लेकरांनी तरी. लेकरासनी बी तिथं आपलं खाया भेटतंय, हिंडाय फिरतय भेटतय या. तिथं पेप्स्या काय खाते ती, काय करते ती. आजी वगैरे आबा ही आली ती बघा, बसली आता. ते बसले ती, जेवा म्हणलं, जेवा ही घातलं, दही ही हाय आपलं. आणि हे केलं बघा, कारल्याचं कालवण केले सुकच. आणि कारलं घेतलं उकडून आणि परत मग मसाला ही घातला त्यात, कांदा चिरला, दोन टमाटी चिरली. बघा, हे कारलं करून ठेवलंय बघा मी. थोडंच राहिलं या, एवढं राहिलंय. यांनी थोडं ना आजीनच खाल्लं, आबानं दहीच खाल्लं. आबा काय जेवतच नाही तर पोट भरून. काय करायचं, जेवाय नको म्हणत होती, जे स्वयंपाक करून आलो या. मी म्हणलं जेवा आता, म्हणून जेवाय बसले ती बघा, जेवून बसले ती आता. काय करायचं, या टकुरानेच तर माझं खाल्लं या माणसाने. होय आजी, लग्नाला गेल्यावर तिथंच बसायचं का नाही लग्नाला? लोकांची गावं फिरायची काय गरज आहे का? आ आणि मी तर गेली असते आई बापाच्या आणि दुसऱ्याची गावं, दुसरी नाही माझ्या मावशीची गावं फिरले तर राग आला असता की बोलली असती, वाटा वाटा केला असतं मला. काय करायचंय, नुसती पाक इडी झाली ती या. आपण गेलोय तिथं भावाच्या लग्नाला, लग्नच लावावं, तिथं करू लागावं शिदुरी ही. ही अशी फिरायची आणि तिथं कोण करू लागायचं? तिथं म्हणती मी भावाच्या लग्नाला जाईल, शिदुऱ्या करील, काय करील. आणि दिदी पोरीला घे. कशाची दिदी तर पोरीला घेते, ही तर शिदुऱ्या करतीय. ही पोरीला घेते आणि फिरते मोबाईल घेऊन. काय करायचंय?
तिथं जाईल तिथं हिडिओ करते ती. मला कळतंय की तुम्ही कुठं गेलाय कुठं नाही. फोनवर नाही सांगितलं तरी हिडिओतनं मला सगळं दिसतं या. सारखा मोबाईल माझा बी हीच आहे. माझं बी काम झालं की आता झालं बघा, कापड धुवायची, भांडी घासायची स्वयंपाकाची, जनावर तेवढं पाणी पाजली ह्यांनी तर बांधायचे आणून, एवढं काम आपलं. परत फरशा तर काय पुसून घेतलं या कालच म्या. ही बघा उकरून गेलाय घरदार, सारवून सकट गेली नाही. हा, मला म्हणते हिला कशाचं काम आहे? तर कशाचं काम बघ की इथं येऊन करावंच लागतं. ही ठेवून गेली म्हणून आपल्याला का ठेवून जावं लागतंय का? करायचं आपण हळू. मी काय ठेवते का हिच्यासारखं? मला घाण ह्याच्यात राहायची सवय नाही हिच्यागत. घेते सारवून, आज नाही झालं तर उद्या तर घेते. चपात्या झाल्या त्या बघा, कारल्याची भाजी झाली या. आता फक्त बापून आंघोळ आज हातानेच केली या. बापून आंघोळ सकट घालून दिला कोणाला, स्वतःच केली. कपडे तेवढी घातली म्या. मी करणार मी करणार करून सगळं जनावरात झाले, सगळं काम झाले, फक्त चपात्या राहिल्या होत्या बघा, चपात्या बी झाल्या. थोडंच पीठ अजून दळण नीट करायचंय. लय माझ्या मागे काम आहे. आणि गेलेली बाजार लो ती जायची गावाला म्हणून आम्हाला काय आणून दिलंय? कारलं, टमाटा आणि बटाट एवढे तीनच बाजारात आणलंय बघा. ते बी मी म्हणलं दिदी बाजार नाही, आम्ही काय वावा खाऊन जगायचा का? तुम्ही चालला म्हणलं 8-8 10-10 दिवस माहेराला तिकडं जाऊन बसणार. मग परत म्हणते आव बाजार आणा जावा. आणि बाजार आणला काय भाऊजीने आमच्या? कारलं, बटाट आणि तांबाटे. कडूचार कारली, एखादा आणल भाजीपाला आणल, वांगी आणते. असला बाजार आणायचा कळतच नाही तर का करायचं? कोथमीर नाही, काय नाही, नुसती कारली, टमाटे आणि बटाटे. काय करावं, काय खावं माणसानं? आणि दळणं दळणं सकट आणून दळून ठेवलं नाही ती. बाजरीचं पीठ मुलूक बरं आहे, भावालाच खाऊ वाटत नाही बाजरी. ए भाकर खात नाही, मला पीठ होतंय. बापू चपात्या करायला आईला अशी म्हणते ती. काय करायचं काय नाही, लय अवघड आहे माय टकरूच्या माग.